हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तेहतीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण या तेहतीसाव्या श्लोकात अर्जुनाला म्हणता आहेत, किं पुनः ब्राह्मणा पुण्या भक्ता राजऋषय तथा अनित्यम असुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम. भाषांतर, तर मग सदाचारी ब्राह्मण, भक्त आणि राजऋषींबद्दल काय सांगावे? म्हणून या अनित्य दुःखमय जगतामध्ये आल्यामुळे माझ्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न हो. तर भगवंत इथे अर्जुनाला आज्ञा देत आहेत की तू माझ्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न हो. <clears throat> शब्दशः अर्थ बघूया. पहिलेच दिले आहे किम. किम म्हणजे किती, आणि आपण जो भाषांतर वाचलं त्याची सुरुवात बघितली, त्यात काय दिलंय, तर मग. तर तर मग म्हणजे काय आहे, किंवा हे किम म्हटलं आहे तर त्याचा अर्थ काय आहे ते जरा जाणून घेऊया. जे संस्कृत विषय आहे, संस्कृत भाषा आहे, त्यामध्ये वेगवेगळे न्याय म्हटले जातात. म्हणजे जसं एक चंद्र शाखा न्याय असतो, त्याच्यामध्ये काय आहे, चंद्र ही महत्वाची वस्तू आहे आणि झाडाची फांदी ही फारशी महत्वाची नाहीये. पण मला जर कुणाला तिथे चंद्र आहे हे सांगायचं असेल तर मी आधार घेते त्या झाडाच्या फांदीच्या तिथे वरती पलीकडे चंद्र आहे. तर असं जेव्हा मला समजावून सांगायचंय तेव्हा चंद्र शाखा न्याय हा वापरला जातो. तसंच संस्कृत भाषेमध्ये एक न्याय आहे कैमुत्तिक न्याय. कैमुत्तिक ह्याचं हे कसं आहे, पहिलं आहे कैमुत म्हणजे काय आहे, किम उत. किम म्हणजे काय, उत म्हणजे बोलावं, काय सांगावं. जसं हिंदीत म्हणतात ना क्या कहना, तसं. हा, तर तर मग काय, अशा रीतीने या शब्दाचा वापर असतो. तर म्हणजे कैमुत्तिक न्यायमध्ये व्याख्या काय आहे की जर इतकं मोठं काम पूर्ण झालं तर हे छोटंसं काम होण्यास शंका ती काय.
जसं उदाहरण दिलं जातं की गंगेला जेव्हा पूर येतो, प्रचंड प्रवाहात गंगा नदी वाहते आहे, त्यावेळी त्या प्रवाहात मोठे मोठे उंट सुद्धा वाहून जातात. तर मग माणूस वाहून जाणार नाही का? नक्कीच जाणार, असं उदाहरण दिलं जातं. तर भगवान श्रीकृष्णांनी या बत्तीसाव्या श्लोकात आपण जो आधी वाचला त्या श्लोकामध्ये काय सांगितलं होतं की हे पार्था, जे माझा आश्रय घेतात मग ते जरी नीच कुळातील स्त्री, वैश्य आणि शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. तर भगवंत म्हणताहेत की जर अत्यंत पापयोनीत जन्मलेला व्यक्ती सुद्धा भगवंतांचा आश्रय घेऊन परमगती प्राप्त करू शकतो, तर या श्लोकात आपण बघितलं की जर तर मग सदाचारी ब्राह्मण, भक्त आणि राजऋषींबद्दल काय सांगावे? हा, ते तर काय आहे, त्यांना नक्कीच परमगती प्राप्त होईल. अशा रीतीने हे जे बत्तीस आणि तेहतीस हे श्लोक एकमेकांशी जोडलेले आहेत, एवढं आपल्याला कळलेलं आहे. हा किम आणि तर मग असं म्हटलं आहे, याबद्दल काय सांगावे? तर हा कैमुत्तिक न्याय आहे. आता आपण पुढे वाचूया. शब्द आहे किम पुनः ब्राह्मणा पुण्य. तर हा जो ब्राह्मण शब्द आहे, तर ब्राह्मण म्हणजे कोण? आपल्या गळ्यात दोन रुपयाचं जानवं घातलेलं आहे तो ब्राह्मण का? तर नाही. जो ब्राह्मण कुळात जन्मला आहे किंवा ज्याच्यामध्ये सर्व ब्राह्मणी गुण आहेत, म्हणजे ब्राह्मणी गुणांनी संपन्न असलेला तो ब्राह्मण. तर याची व्याख्या सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी अठराव्या अध्यायात दिलेली आहे. अठराव्या अध्यायाचा जो बेचाळीसावा श्लोक आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हा ब्राह्मण आहे तो कुठच्या गुणांमध्ये कार्य करतो, कर्म करतो ते सांगता आहेत. मी अठरा पॉईंट बेचाळीसचं भाषांतर वाचते आहे. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. या सर्व गुणांनी संपन्न असलेला जर एखादा ब्राह्मण असेल तर तो इथे पहिल्या ओळीत ब्राह्मण म्हटलं आहे. मग दुसरं काय म्हटलं आहे इथे? पुण्या, सदाचारी ब्राह्मण आहे, भक्ता आहे. हे कसे आहेत? भक्त म्हणजे कोण? जो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये दृढपणे मग्न आहे तो. आणि तिसरं म्हटलं आहे राजऋषयः.
तर राजऋषी हा शब्द अनेकदा आपण श्रीमद् भागवतम वाचताना आपण ऐकतो. तर राजऋषी या शब्दाची फोड काय आहे? राजा अधिक ऋषी. तर बाहेरून हा व्यक्ती आहे तो राजा आहे, राजाची सगळी कर्तव्याचं पालन करतो आहे, राज महालात राहतो आहे, राजाची वस्त्र घालतो आहे, तर बाहेरून तो राजा आहे. मात्र आतून कसा आहे तो ऋषीसारखा आहे, सगळ्या गोष्टींशी तो अनासक्त आहे, भोगी भावना ठेवून नाहीये, तो भगवंतांचा प्रतिनिधी असतो. तर राजा आहे तो जाणतोय काय की मी भगवंतांचा अंश आहे, मी भगवंतांचा प्रतिनिधी आहे आणि मी हे राजाचं कर्तव्य पार पाडतो आहे. तर असा हा जो राजा आहे तो पूर्णपणे भगवंतांना शरणागत आहे आणि तो स्वतः तर भक्ती करतोच आहे, आपल्या सगळ्या कुटुंबालाही कृष्ण भक्ती करायला तो मार्गदर्शन करतोय, मदत करतोय. त्याचबरोबर आपल्या राज्यातल्या सगळ्या लोकांनाही कृष्ण भक्तीची सुविधा प्रोत्साहन देणारा असा आहे. तर <clears throat> असे हे जे आहेत, तर मग भाषांतरात काय येत आहे की तर मग म्हणजे पापयोनीतील कोणी व्यक्ती आहे त्याला सुद्धा भक्ती मिळते आहे. किंवा आणखी काय म्हटलं आहे की जी स्त्री आहे, सामान्यतः स्त्रीला कसं मानलं जातं की तिचं घरामध्ये कुटुंबात खूप आसक्ती आहे आणि आध्यात्मिक तत्वज्ञानाकडे तिचं फारसं आकर्षण नाहीये. तर मग ती स्त्री सुद्धा जर भगवंतांना शरणागत झाली आहे तर ती सुद्धा परमगती प्राप्त करू शकते. दुसरं बत्तीसाव्या श्लोकात म्हटलं होतं की वैश्य जे व्यापारी वर्ग आहे, ज्यांचं पैशामध्ये आर्थिक व्यवहारामध्ये सतत मन गुंतलेलं असतं, डोकं आहे ते त्याच कार्यात खूप चालतं, पण आध्यात्मिक तत्वज्ञानामध्ये त्यांचं फारसं डोकं चालत नाहीये. शूद्र लोक आहेत त्यांच्याबद्दल म्हटलं जातं की ते तमोगुणात आहेत, त्यांना आध्यात्मिक तत्वज्ञानामध्ये फारशी अजिबातच गोडी रुची नाहीये. तर त्यांच्याबद्दलही भगवंत म्हणतायत की ते अपि, ते सुद्धा काय करणार करतात, परमगती प्राप्त करू शकतील जर त्यांनी भगवंतांचा आश्रय घेतला आहे. तर मग सदाचारी ब्राह्मण आहेत, भक्त आहे, राजऋषी आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगावं? तर वैष्णव आचार्य प्रवचनामध्ये हे जे कैमुत्तिक न्याय आहे त्याची सुंदर उदाहरणं देत आहेत, ती आपण लगेचच बघून घेऊया. तर जो दहावा स्कंध आहे त्यामध्ये दहा पॉइंट सहा पॉइंट पस्तीस आणि छत्तीस हे दोन सुंदर श्लोक आहेत, ते आपण त्याचं भाषांतर वाचूया. तर मी वाचते श्रीमद भागवतम दहा पॉइंट सहा पॉइंट पस्तीस आणि छत्तीसचं भाषांतर. पूतना सदैवच मानवी बालकांचे रक्त पिण्यासाठी आसुसलेली असे. तर आपण जाणतो की बाळकृष्णाला विष दुधाद्वारे विष पाजणारी होती ती पूतना. तर ती आहे ती सदैव मानवी बालकांचे रक्त पिण्यासाठी आसुसलेली असे आणि म्हणून ती श्रीकृष्णांना मारण्यासाठी आली होती. पण तिने श्रीकृष्णांना स्तनपान करू दिल्यामुळे तिला सर्वोच्च गती प्राप्त झाली. तिने भगवंतांची ती सेवा केली आहे, तिने आधी दूध पाजलेलं आहे आणि त्यामुळे काय आहे, तिच्याकडून भगवंतांची सेवा केली गेली म्हणून तिला सर्वोच्च गती प्राप्त झाली. भगवान श्रीकृष्णांनी तिला आध्यात्मिक जगतामध्ये धात्रीचं स्थान दिलं. म्हणजे आपण म्हणतो ना की आईला मदत करणारी जी आया असते, हा, तर ते स्थान तिला दिलं. आणि पुढे म्हटलं आहे, हे राजन, असे असताना ज्या गोपींनी मातेच्या नात्याने श्रीकृष्णांवर स्वाभाविक प्रेम तथा भक्ती केली आणि मातेने आपल्या बाळाला दूध पाजवावे तसे त्यांना म्हणजे भग बाळकृष्णाला दूधही पाजले किंवा एखादी प्रिय वस्तू अर्पण केली, त्यांच्या सर्वोच्च गतीविषयी काय सांगावे. तर भगवंत इतके महान आहेत की जी त्यांना मारण्यासाठी आलेली पूतना आहे तिने मात्र त्यांना दूध पाजलं तर तिला त्यांनी एवढं महान स्थान दिलं आध्यात्मिक जगतात. तर ह्या ज्या गोपी आहेत त्या सदैव भगवंतांच्या सेवेत आहेत, तर मग त्यांच्या सर्वोच्च गतीबद्दल काय सांगावं की कैमुत्तिक न्याय. आणखीन एक उदाहरण दिलेलं आहे, ते वाचूया आपण. हा श्रीमद भागवतम मधला श्लोक आहे सहा पॉइंट दोन पॉइंट एकोणपन्नास. तर यामध्ये हा जो अजामिल आहे त्याच्याबद्दलच मार्ग सांगितलेलं आहे की मी वाचते आहे श्रीमद भागवतम सहा पॉइंट दोन पॉइंट एकोणपन्नास. मरणासन्न अवस्थेत यातना सहन करीत असताना अजामिळाने भगवंतांच्या पवित्र नामांचा जप केला. मरणासन्न अवस्था होती, हा, त्याला तीन भयंकर असे यमदूत दिसले आणि भयंकर अशा यमदूतांना पाहून हा जो मरणासन्न गादीला गादीत झोपलेला जो अजामिळ आहे तो अतिशय घाबरला आणि मदतीसाठी त्याने आपला जो प्रिय पुत्र आहे नारायण त्याला हाका मारायला सुरुवात केली. नारायण नारायण तो पुकारू लागला. आणि जरी त्याचे नामोच्चारण आपल्या पुत्राकरिता होते तरी देखील तो अजामिळ पुन्हा भगवत धामात परत गेला. तर असा अजामिळ आहे तो भगवंतांचं नाम घेतल्यामुळे त्याला विष्णुदूत आले, त्यांनी वाचवलं आणि भगवंतांनी काय त्याला पुन्हा एकदा संधी दिली आणि अशा अजामिळांनी मग भगवत भक्ती केली आणि मग तो भगवत धामात गेला. तर हे उदाहरण देऊन समजवलं जातं की यामुळे मनुष्याने जर श्रद्धापूर्वक आणि अपराध शून्य भावनेत भगवंतांच्या नामांचा जप केला तर तो पुन्हा भगवत धामात जाईल याविषयी शंका ती कोणती? त्यामुळे कोणतीच आपण शंका घ्यायची नाहीये. शंका कुशंका सोडून आपण भगवंतांच्या प्रेममयी भक्तीमध्ये संलग्न झालं पाहिजे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे आणि आपण ह्या श्लोकाचे शब्द काही शब्द जाणून घेतलेत, काही शब्द अजून जाणायचे बाकी आहेत, ते पुढच्या भागात आपण जाणून घेऊया. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.